नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की यंदाच्या वर्षी जून ते सप्टेंबरच्या दरम्यान संपूर्ण राज्यात 100% सरासरीपेक्षा जास्त कोसळणार पावसाळ्यात मान्सूनचा पाऊस. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की जून ते सप्टेंबरच्या दरम्यान आता संपूर्ण राज्यात सरासरीपेक्षा यंदाच्या वर्षी 100% जोरदार कोसळणार मान्सूनचा पाऊस. मग अशा परिस्थितीमध्ये मान्सूनचा पाऊस हा जून ते सप्टेंबरच्या दरम्यान संपूर्ण राज्यात सरासरीपेक्षा जास्त कोसळणार हा अंदाज या ठिकाणी कुणी दिलाय आणि हा जो अंदाज आहे याच्यावरती आपण या ठिकाणी कितपत विश्वास ठेवू शकतो? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता या ठिकाणी व्हिडिओ सुरुवातीपासून जरूर शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनची घालमेल जी होत आहे तर ही होणारी घालमेल संपवणारा हा व्हिडिओ तुमच्यासाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की जून ते सप्टेंबरच्या दरम्यान यंदाच्या वर्षी संपूर्ण राज्यात होणार सरासरीपेक्षा या ठिकाणी जास्त पाऊस. मग जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान जो मान्सूनचा पाऊस हा पावसाळ्यात होत असतो, तर यंदाच्या वर्षी असं कोण म्हणायला लागले की जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान संपूर्ण राज्यात होणार आता सरासरीपेक्षा जास्त पाऊस. मग याच्यावरती आपण कितपत विश्वास ठेवू शकतो? तर हे आजच्या व्हिडिओमध्ये आता समजून घेऊयात. याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पाहावा हीच आपल्या सर्वांना कळकळीचे हात जोडून मनापासून इथं करतो विनंती.
तर बघा कास्तकार बांधवांनो, भारताचा हवामान विभाग हा एप्रिल महिन्यामध्ये जून ते सप्टेंबर महिन्यात पाऊस किती कोसळणार याबद्दल पहिला अंदाज देत असतो. आणि सध्या तर फेब्रुवारी महिना सुरू आहे, म्हणजे आता तो संपत आलाय. पण या परिस्थितीत एक गोष्ट लक्षात ठेवा की आंतरराष्ट्रीय हवामान अंदाज हे कंटिन्युअस जारी होत राहतात. दक्षिण कोरियाचा अंदाज आलाय, युरोपियन युनियनचा अंदाज आलाय, ऑस्ट्रेलियाचाही अंदाज आलाय आणि काही 2-3 आणखीन अंदाज आले. यांच्या म्हणण्यानुसार ला निनाची असणारी परिस्थिती सध्या तटस्थ आहे आणि तटस्थच राहण्याची शक्यता दिसायला लागली. याच्यामुळे जून ते सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान चांद्यापासून बांध्यापर्यंत संपूर्ण राज्यामध्ये एकसंघ पाऊस कोसळणार. कोकण, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र व याचबरोबर आपला जो या ठिकाणी असणारा खानदेशचा भाग आहे, ह्या पाचही भागामध्ये कुठंही अति जास्त पाऊस किंवा अति कमी पाऊस होणार नाही, तर पावसाचं वितरण हे एकसंघ होणार आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवावं लागेल. म्हणजे याचा अर्थ काय की यंदाच्या वर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस कोसळणार. पण तुम्ही म्हणाल की हे जे अंदाज दिले जातात हे कितपत सत्य आहेत? तर मागच्या खूप वर्षापासून याचा आपण अभ्यास करत आहोत, तर हे अंदाज आता वरचेवर अचूक होत चालले. याचा अर्थ की याच्यामध्ये 5-10% फरक असू शकतो, परंतु एवढं मात्र खरं की जून ते सप्टेंबर महिन्यात चांद्यापासून बांध्यापर्यंत पावसाची शक्यता अधिक राहण्याची शक्यता जी वर्तवली गेली ती 100% सत्य होण्याची शक्यता आहे. मग याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता. आणि मला काय म्हणायचं, ही सध्याच्या घडीची आपलं टेन्शन मिटवणारी आनंदाची वार्ता आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.